नमस्कार. आपल्यापैकी अनेकांना ही सवय असते नाही का? म्हणजे बाहेरून आणलेले समोसे, वडे किंवा घरी तळलेलं काही उरलं असेल, ते दुसऱ्या दिवशी असं थोडं गरम करून खायचं. वरवर बघायला गेलं तर काय त्यात असं वाटतं. पण आज आपण जरा याच विषयावर बोलणार आहोत. म्हणजे एकदा तळलेलं अन्न पुन्हा गरम करून खाणं आणि त्याचे आपल्या आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतात. म्हणजे नेमकं काय म्हणायचे आपल्याला? समजा फ्राईज आहेत, सामोसे किंवा पकोडे तळले, उरले की आपण ठेवतो नंतर खाण्यासाठी आणि मग परत गरम करतो, कधी तळून, कधी मायक्रोवेव्हमध्ये. आणि यात होतं काय की अनेकदा तेच तेल परत वापरलं जातं किंवा पदार्थ पुन्हा खूप जास्त तापमानाला नेला जातो. इथेच खरी अडचण आहे असं आपल्या स्रोतांमधून दिसतंय. याचा जरा खोलात जाऊन विचार करूया.
अगदी बरोबर बोललात. मुख्य मुद्दा हाच आहे की तेल किंवा तळलेला पदार्थ वारंवार गरम केल्यावर नेमकं काय होतं. सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे त्याला म्हणतात ऑक्सिडेशन.
ऑक्सिडेशन.
हो, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर तेल जेव्हा हवा आणि उष्णतेच्या संपर्कात पुन्हा पुन्हा येतं तेव्हा त्यात रासायनिक बदल घडतात. असं समजा की ते आतून खराब व्हायला लागतं आणि या प्रक्रियेतून अल्डिहाइड्स आणि ॲक्रिलामाइड्स सारखे विषारी घटक तयार होतात.
अच्छा, म्हणजे हे ऑक्सिडेशनमुळे तेल खराब होतं. आणि हे ऑल्डिहाइड्स, ॲक्रिलामाइड्स ही नावं जरा जड वाटतात. काय करतात नक्की हे आपल्या शरीरात?
हे घटक आपल्या शरीराच्या पेशींसाठी हानिकारक ठरू शकतात. आपल्या स्रोतांमधली माहिती सांगते की यांचं जर नियमित सेवन झालं तर त्याचा संबंध कर्करोग, हृदयरोग आणि शरीरात एक प्रकारची सूज म्हणजे दाह किंवा इन्फ्लमेशन याच्याशी जोडला गेला आहे. आणि ही जी अंतर्गत सूज आहे ना, ती अनेक गंभीर आजारांचं मूळ असू शकते.
बापरे, म्हणजे हा फक्त चवीचा नाही तर आरोग्याचा गंभीर प्रश्न आहे. विषारी रसायनं तयार होतात त्यात. आणि मी ऐकलंय की फक्त रसायनच नाही तर त्या पदार्थांमधल्या फॅट्सवर पण परिणाम होतो. हे खरं आहे का?
हो, नक्कीच. तेल वारंवार गरम केल्यानं त्यातलं ट्रान्सफॅट्सचं प्रमाण वाढतं.
अच्छा, ट्रान्स फॅट्स.
हो, आणि हे ट्रान्सफॅट्स काय करतात की आपल्या शरीरातलं जे खराब कोलेस्ट्रॉल आहे म्हणजे LDL ते वाढवतात आणि जे चांगलं कोलेस्ट्रॉल आहे HDL त्याचं प्रमाण कमी करतात.
अरे देवा.
यामुळे काय होतं की रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात आणि हृदयविकाराचा धोका वाढतो.
आणि पचनावर काही परिणाम होतो का? कारण कधीकधी असं पुन्हा गरम केलेलं अन्न खाल्ल्यावर पोट असं जड वाटतं बघा.
बरोबर ओळखलत. असं अन्न पचायला खरंच खूप जड जातं. यामुळे अनेकांना ॲसिडिटीचा त्रास होतो, पोट फुगल्यासारखं वाटतं किंवा बद्धकोष्ठता असे त्रास होऊ शकतात. इतकंच नाही, पर अन्न पुन्हा जास्त तापमानावर गरम केलं की त्यातली जी महत्त्वाची पोषक तत्व असतात, म्हणजे काही जीवनसत्व असतील किंवा आरोग्यासाठी आवश्यक असलेले चांगले फॅट्स, ते नष्ट होतात. म्हणजे चव आणि सोयीसाठी आपण आरोग्याशी तडजोड करतोय.
हे सगळं ऐकून खरंच गंभीर वाटतंय. पण आता हे तेल किंवा अन्न खराब झालंय हे ओळखायची काही सोपी पद्धत आहे का? काही खूण?
हो, आहे ना.
पुन्हा गरम केलेल्या तेलाला किंवा पदार्थाला अनेकदा एक प्रकारची कडवट चव येते किंवा एक वेगळा असा खवट वास येतो बघा.
अच्छा.
हा वास किंवा चव हे स्पष्ट लक्षण आहे की ते तेल किंवा अन्न आता वापरणं योग्य राहिलेलं नाही, ते खराब झालंय.
हे लक्षात ठेवायला हवं, कारण खरंच विचार केला तर रस्त्यावरचे खाद्य विक्रेते ते अनेकदा खर्च वाचवण्यासाठी तेच तेल पुन्हा पुन्हा वापरताना दिसतात आणि आपणही घरी उरलेले वडे, भजी, फ्राईज असे पदार्थ सर्रास गरम करून खातो की, म्हणजे नकळतपणे आपण धोका पत्करतोय.
अगदी अगदी. या रोजच्या अगदी सामान्य वाटणाऱ्या सवयींमागे आरोग्याचे मोठे धोके लपलेले असू शकतात, हेच आपल्या स्रोतांमधून स्पष्ट होतंय. विषारी घटक, ते घातक फॅट्स आणि पोषक तत्वांचा अभाव, हे सगळं त्या एका पुन्हा गरम करण्याच्या कृतीत येऊ शकतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय समजून घ्यायचं? मुख्य धोके अगदी स्पष्ट आहेत. विषारी रसायनं तयार होणं, हानिकारक ट्रान्सफॅट्स वाढणं, पचनाच्या समस्या येणं आणि महत्त्वाचं म्हणजे पोषक तत्वांचा नाश होणं. हे फक्त शिळं अन्न खाण्यापुरतं नाहीये खरं तर, हा आरोग्याचा एक गंभीर प्रश्न आहे ज्याकडे आपण गांभीर्याने बघायला हवं.
पण याचा अर्थ असा नाही की काही पर्यायच उपलब्ध नाहीत. आपल्या स्रोत्यांनुसार काही आरोग्यदायी मार्ग नक्कीच आहेत. सगळ्यात उत्तम म्हणजे काय तर नेहमी ताजे अन्न बनवून खाणं, शक्यतो तळणंच टाळलेलं बरं. त्याऐवजी एअर फ्रायरसारखे पर्याय वापरता येतात.
हो, एअरफ्रायर हल्ली बरेच जण वापरतात.
हो, आणि जर अन्न गरम करायचंच असेल तर शक्यतो कमीत कमी तेल वापरावं आणि कमी तापमानावर थोडा वेळ गरम करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकदा तळण्यासाठी वापरलेलं तेल पुन्हा गरम करणं टाळावं आणि त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी, ते पुन्हा वापरू नये.
नक्कीच, हे महत्वाचे उपाय आहेत. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय. तळलेले पदार्थ पुन्हा गरम करण्याची सवय इतकी सहज आणि सामान्य झालेली असताना यापासून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी आज आपण आपल्या रोजच्या जगण्यात कोणता एक छोटा पण महत्वाचा बदल आणू शकतो? कदाचित बाहेर खाताना पदार्थांच्या ताजेपणाबद्दल थोडं अधिक चौकस राहणं किंवा घरी उरलेलं अन्न कसं हाताळतो यावर पुन्हा एकदा विचार करणं, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.